नमस्कार सगळ्यांना. पुस्तकाची प्रस्तावना म्हणजे इंट्रोडक्शन. आम्ही एक साधारणतः दोन तीन आठवडे, महिनाभर नाव शोधत होतो. बरीच नावं, बरीच व्हर्जन्स झाली. मग जुनी गीतं, जुनी गाणी मराठी चित्रपटातली, त्याचं टायटल ठेवायचं का, सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या, मग असं असं हा हे माझ्या मनातलं होतं. पण अजून बरीच अशी नावं, हे करू ते करू ते करू, पण मला कुठेतरी असं वाटत होतं की थांबूया थोडंसं, एखादं अगदी करेक्ट बसणारं ॲप्ट असं आपल्याला नाव सापडेल जे ओरिजिनल सुद्धा असेल. आणि एक जुना किस्सा आई नेहमी सांगायची ह्या सगळ्या नाटक मंडळींचा, आमच्या स्टाईलच्या लोकांचा, ॲक्टर्सचा वगैरे, ज्याच्यामध्ये चौथा अंक याचा याचा उल्लेख व्हायचा एका वेगळ्या पद्धतीने. आणि मग मला असं ते नाव अचानक एक दिवस असं सापडलं, सुचलं, असं वाटलं की नाही, हे करेक्ट आहे. जर का तुझ्या आयुष्याचं पूर्ण समीकरण ह्या पुस्तकात असेल तर त्याच्याकरता चौथा अंक हे नाव अगदी करेक्ट आहे. ते का, तर त्याची एक प्रस्तावना फक्त मी लिहिली आहे, ती तुम्हाला वाचून दाखवतो, पुस्तकात आहेच. बारा जुलै दोन हजार तेवीस. मला आमच्या वॉर्डरोबमधून काहीतरी कुजल्यासारखा वास येऊ लागला. कदाचित धुवायला टाकलेल्या कपड्यांचा असावा, पण वास कुजलेल्या मांसाचा होता. कुठे उंदीर तर मरून पडला नाही ना, म्हणून मी आणि माझ्या बायकोनी संपूर्ण वॉर्डरोब हुडकून काढलं, पण काहीच सापडलं नाही. दुपारी आई, मी, गौरी आणि चार वर्षाचा माझा मुलगा व्योम एकत्रच जेवलो. व्योमच्या माकड चेष्टा आणि एकमेकांची मजा मस्करी सुरूच होती. भाजी, भाकरी, साधं वरण असं घरचं सात्विक जेवण. जेवणानंतर अचानक आईला उलट्या सुरू झाल्या. यापूर्वी महिनाभर आधी आई शुगर लो होऊन कोसळली होती. त्यात बोटाला जखम होऊन डाव्या हाताची तर्जनी ही पस धरून पायाच्या अंगठ्या एवढी सुजली होती. शेवटी ठरवलं की तिला मुंबईला आणायचं आणि जातीनं लक्ष घालून तिला बरं करायचं. मुंबईत नवीन डॉक्टर्सला दाखवलं, त्यांच्यासोबत उपचार सुरू केले. महिन्याभरात आई पुन्हा ठणठणीत झाली. सगळ्या टेस्ट नॉर्मल आल्या होत्या, औषधं सुरू होती, खाण्याची पथ्ये पाळली जात होती. तरीही आता उलट्या का सुरू व्हाव्यात मला काहीच कळलं नाही. आज आराम करून जर का बरोबर नाही वाटलं तर दुसऱ्या दिवशी तिला पुन्हा डॉक्टरकडे घेऊन जायचं म्हणून मी अपॉइंटमेंट घेऊन ठेवली होती. रात्री दहा वाजता सहजच झोपलेल्या व्योमला बघायला मी आमच्या रूममध्ये परत गेलो. वॉर्डरोबमधून अजूनही कुजका वास येतच होता. दुसऱ्या दिवशी मी आईला डॉक्टरकडे घेऊन गेलो. उलट्या कमी झाल्या होत्या, पण पोटातील आतड्या पार पिळवटून निघाल्या होत्या. तिची ही अवस्था पाहून डॉक्टर देखील चक्रावून गेले. त्यांनी एक गोळी लिहून दिली आणि दोन दिवस घरीच आराम करण्याचा सल्ला दिला. आईला घरी आणून सोडलं आणि मी घाईतच आंघोळ केली आणि एका मीटिंग करता निघालो. मीटिंगला उशीर होत होता. जाता जाता गौरीने मला काही औषधांची प्रिस्क्रिप्शन घ्यायला सांगितली. काही औषधं संपली होती घरातली. मी तिला वैतागून म्हणलं, ते सगळं मी बघतो, तू आधी त्या कुचकट वासाचं काहीतरी कर. अरे कसला वास, ती वैतागून म्हणाली.
त्यावेळी मला पहिल्यांदा लक्षात आलं की गेले दोन दिवस तो वास फक्त मलाच येत होता. मीटिंगला उशीर होत होता. मी गडबडीतच घराबाहेर पडलो. त्याच संध्याकाळी चार वाजता अचानक तळेगावातील एक्झर्बिया सोसायटीमधून फोन आला. घरमालकिणीनं सांगितलं की बाबा घराचं दार उघडत नाहीत. मी म्हणालो झोप लागली असेल, त्यांची झोप खूप गाढ आहे. तरी मी पुण्यातील माझ्या दोन मित्रांना तिथे पाठवलं. तासाभरात माझ्या मित्रांनी फोन केला आणि म्हणाला, गश्मीर लगेच निघ, काका दार उघडत नाहीत आणि घरातून वास येतोय. मेल्यानंतर माणूस काय करत असेल? त्याचा आत्मा आवडत्यांना आशीर्वाद आणि नावडत्यांना शिव्याशाप देत त्यांच्या अवतीभोवती घुटमळत असेल का? बाबांचा आत्मा मात्र नक्कीच आम्हाला संकेत देत होता. आईला अचानक सुरू झालेल्या उलट्या, अगदी आतड्या पिळवटून निघेपर्यंत होणाऱ्या उलट्या, वॉर्डरोबमधून कुजलेल्या मांसाचा फक्त मला येणारा वास, हा एक संकेत होता. बाबांचा आत्मा त्यांच्या जवळच्या दोन व्यक्तींना, त्यांची बायको आणि मुलगा, यांना सांगत होता, अरे बाबांनो, माझ्या आयुष्यातला चौथा अंक समाप्त झालाय, आता या आणि मला घेऊन जा. बाबा नाटकाचे प्रयोग करत असताना नाटक संपलं की मग सामान बोलावलं जायचं आणि सर्वजण मिळून पार्टी करायला बसायचे. तेव्हा गमतीत म्हटलं जायचं, चला नाटकाचे तीन अंक संपले, आता चौथा अंक सुरू. नाटकाचे तीन अंक पाहताना त्यातील कलाकाराची एक प्रतिमा आपल्या मनात तयार होते. एक आदर्श पती, एक आदर्श पिता, एक आदर्श पुत्र, एक आदर्श भाऊ. आणि तीच आदर्श प्रतिमा घेऊन आपण आपल्या घरी येतो. आपल्याप्रमाणेच तो कलाकार देखील त्याच्या घरी जातो आणि मग सुरू होतो चौथा अंक त्याच्या कौटुंबिक आयुष्याचा. माझ्या आईच्या तोंडून तिच्या आयुष्यातले किस्से ऐकले की सगळेजण म्हणायचे, अरे यार, याच्यावरती एखादा मस्त सिनेमा बनू शकतो. तिच्या आयुष्यातील हा चौथा अंक या पुस्तकाच्या निमित्ताने तिने तुमच्यासमोर मांडलाय. धन्यवाद.